मित्रांनो, ganeshotsav आज जसा आपण पाहतोय तसा तो सुरुवातीपासूनच नव्हता. या उत्सवाचा प्रवास फार जुना आहे. पेशव्यांच्या काळामध्ये ganeshotsav घराघरामध्ये, राजवाड्यात धार्मिक विधींनी आणि कीर्तन प्रवचनांनी साजरा केला जात होता. त्यावेळी हा उत्सव मुख्यतः आध्यात्मिक होता. भक्ती, पूजा, आरती आणि कथाकीर्तन या त्याच्या केंद्रस्थानी होत्या. पण 1882 मध्ये एक मोठं वळण आलं. ग्वाल्हेरमध्ये सरदार खाजगीवाल्यांनी सर्वप्रथम सार्वजनिक ganeshotsav साजरा केला. पुण्यात गणपत घेवडकर, भाऊ वैद्य आणि भाऊ रंगारी यांनी गणेशाची मूर्ती प्रतिस्थापित करून उत्सवाला एक नवी दिशा दिली. हेच पाहून एक दूरदृष्टी असलेल्या नेत्याच्या मनात एक मोठा विचार अंकुरला आणि तो नेता होता लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. त्यावेळी भारत ब्रिटिशांच्या जोखडाखाली होता. लोक एकत्र यायला घाबरत होते. सभा मेळावे करण्यावरती बंदी होती. पण टिळकांनी या धार्मिक सणामध्ये एक अप्रतिम संधी पाहिली. त्यांनी पुण्यात केसरीवाड्यात पहिल्यांदा गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिले आणि मग सुरू झाला हा एक ऐतिहासिक प्रवास.
अधिक माहितीसाठी यासारखे इतर व्हिडिओज तुम्हाला जर पाहायचे असतील तर आमच्या Gosatva या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.